हॅलो.
हां, मैनाबाई बोलता का?
कुठून बोलताय?
हा, मी बचत गटाचा साहेब बोलतो, फायनान्स बँकेतून.
बर बर, बचत गटाचे साहेब आहेत काय तुम्ही? बर बर.
तुम्ही एक काम करा, उद्या सकाळी गावातल्या 10 महिला गोळा करा.
बर बर, काय म्हणताय मग?
उद्या मिटिंग घेऊ आणि एक गट स्थापन करू तुमच्या गावात, त्याच्यात तुम्ही अध्यक्ष. आणि गट स्थापन झाला की मग तुम्हाला प्रत्येकी 25,000 रुपये आम्ही कर्ज देऊ तुम्हाला.
25,000?
हां.
25,000 देणार तर मग आठवड्याला हप्त्याला किती भरायचं सर?
आठवड्याला 600 रुपये, 600 रुपये आठवड्याला फक्त.
600 रुपये? माय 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 माय, 600 रुपये आठवड्याला भरू म्हणताय सर? हो माय, मला 300-400 रुपये येतात, मग त्यातनं मी भरू किती आणि देऊ किती? तुम्ही आम्हाला 25,000 देणार?
हां, 25,000 तुम्हाला आम्ही देणार. आठवड्याला 600 रुपये, 600 रुपये आठवड्याला फक्त. हा, 2च वर्ष मग 50 भेटन.
खरं बरोबर आहे. हा, मी बाया गोळा करते मीटिंगसाठी, बचत गटाचं काढूया बचत गट, आमची तेवढीच हेल्प होईल सर.
तर उद्या तुम्ही 10 महिला गोळा करा गावातल्या. हां, कारण की मिटिंग घ्यायची आपल्याला.
मिटिंग कुठं भरवायची मग? मी उद्या बाया गोळा करते, मिटिंग कुठे भरणार?
मिटिंग तुमच्या घरी.
ओ नाही रे भो, माझ्या घरी नाही मिटिंग भरायची रे भो सर.
मग मिटिंग काय उघड्यावर घेणार आपण, लोकांच्या घरी घेणार का? का शाळेत घेणार, मंदिरावर घेणार कोण्या?
आमच्या घरी नाही भो, आमच्या घरी नाही मिटिंग करायची, मग बेवडा मला घरातनं बाहेर काढीन.
हां, तुमचा नवरा बेवडा आहे?
हो मारीन भो भो तो.
सांभाळून घ्या तरी. नाही नाही, तुमच्याच घरी मिटिंग पाहिजे.
सर माझ्या घरी नाही भरायची, माझ्या बेवडा मला घरातनं काढीन बाहेर.
तुम्ही अध्यक्ष झाल्यावर मिटिंग तुमच्याच घरी लागेल ना.
ती मिटिंग पिटिंग तुम्ही कुठे बी बघा, मला सांगू नका सर. हा, तुमचं तुम्ही बघा ते मिटिंगचा.
अरे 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 अरे, मिटिंग नाही झाली तर कसा गट स्थापन होईल? गट स्थापन नाही झाला तर तुम्हाला कर्ज कसं भेटन? आम्ही देऊ कोणाच्या भरोशावर? तुमच्या भरोशावर देतो मैनाबाई.
हा, आमच्या घरी नाही भो, आमच्या घरी नाही मिटिंग करायची, मग बेवडा मला घरातनं बाहेर काढीन. तू किती सर मला भो मारीन भो भो तो बेवडा माझा. तुम्ही द्या मला 25,000, मी उद्याची उद्या पाया गोळा करते. ते मिटिंग बिटिंगचं तुम्ही पहा कुठं पाहायचं तिथं.
अरे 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 अरे, मग कसं जमन, कसं होईल ते? मिटिंग बगर मिटिंगनं कसं बगर मिटिंगनं गटही स्थापन होणार नाही. गट नाही स्थापन झाला तर तुम्हाला कर्जही भेटणार नाही. आम्हाला वाटतं तुमची मदत करा.
मिटिंग पिटिंग तुम्ही कुठे बी बघा, मला सांगू नका सर. हा, तुमचं तुम्ही बघा ते मिटिंगचा. हा, मिटिंग भरवताय तुम्ही खरं बरोबर आहे.
मिटिंग तर तुमच्याच घरी घ्या लागन मैनाबाई.
मला सांगू नका सर. हा.